श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामी भक्तांनो, हा संदेश जो भक्त मन लावून ऐकेल त्यांना त्यांच्या आयुष्यामध्ये कुठल्याच गोष्टीची कमी पडणार नाही. स्वामींच्या आशीर्वादाने त्यांचे स्वप्न पूर्ण होतील, चांगले आरोग्य त्यांना मिळेल, जीवनातील समस्या सुटण्यास मार्ग मिळेल. जो भक्त मनापासून श्री स्वामी समर्थ लिहून काढेल, स्वामी सदैव त्यांचे रक्षण करतील आणि कोणत्या प्रकारची अडचण त्यांच्या आयुष्यात येणार नाही. तुमचा विश्वास आहे का? असेल तर हा संदेश 3 व्यक्तींना नक्कीच शेअर करा. तुमच्या पाठीशी आशीर्वाद कायम राहतील. आता हा संदेश त्या भक्तांसाठी ज्यांनी 70 नंबरच्या अंकाला स्पर्श केला आहे. अशा भक्तांना स्वामी महाराज म्हणतात, बाळा, उद्याची चिंता सोड, आजचा दिवस आनंदी राहा. उद्याची चिंता करायला आम्ही आहोत. देवावर श्रद्धा, विश्वास, प्रेम असेल तर देव तुम्हाला कधीच एकटं सोडणार नाही. देव कधीच हात जोडून मागणाऱ्याला देत नाही, तर मनापासून प्रामाणिक प्रयत्न करणाऱ्याच्या पाठीशी उभा राहतो. स्वामी म्हणतात, बाळा, आयुष्यात चुका होणारच, पण त्या चुका सुधारायला शिका, कारण अयशस्वी होणं म्हणजेच शेवट नाही, ते नवीन सुरुवातीचं दार आहे. प्रत्येकाला स्वतःच्या वाटेचे दुःख स्वतःच सहन करावं लागतं. कोणी तुम्हाला कितीही प्रिय असलं तरीही ते फक्त तुमचं ऐकून घेतील, ते तुमचं फक्त ऐकू शकतात, पण तो तुमचं दुःख वाटून नाही घेऊ शकत. अपेक्षांचे ओझं जास्त झालं की आयुष्यातील सुख कमी होतं. म्हणूनच स्वामी म्हणतात, बाळा, अपेक्षाचं ओझं जास्त वाहू नकोस. ते ओझं जितकं कमी असेल तितकं सुख जास्त मिळेल. विश्वास ठेवा, आपण जेव्हा कोणासाठी काही चांगलं करत असतो तेव्हा आपल्यासाठी सुद्धा कुठेतरी काही चांगलं घडत असते. हाच निसर्गाचा नियम आहे. ते देणार तेच तुम्हाला परत मिळणार आहे, मग ते दुःख असो किंवा सुख असो. स्वार्थ आणि मोठेपणा सोडला की माणसाला आनंद घेता येतो आणि देताही येतो. सुखामध्ये देवाची आठवण ठेवा. सुखात जर देवाची आठवण असली की दुःखामध्ये त्याला बोलवावं लागत नाही. स्वामींवर विश्वास असेल तर अंधारात सुद्धा आपल्याला मार्ग सापडतो. स्वामी आपल्याला मार्ग दाखवतात. आता हा संदेश त्या भक्तांसाठी ज्यांनी 60 नंबरच्या अंकाला स्पर्श केला आहे. अशा भक्तांना स्वामी महाराज सांगतात, विचार चांगले ठेवा म्हणजे तुमचं चांगलं होईल. कोणाला त्रास होईल असे वागू नका. प्रत्येक दिवस आनंदाने आणि सकारात्मक चांगले विचार करून घालवा. तुला काहीच कमी पडणार नाही. स्वामींवर विश्वास ठेवला की अंधारात सुद्धा स्वामी आपल्याला मार्ग दाखवतात. जोपर्यंत माणूस रुसतोय, रागवतोय, बडबड करतोय, भांडतोय, अपेक्षा ठेवतोय, तोपर्यंत तो माणूस आपला असतो. ज्या दिवशी ह्या सर्व गोष्टी त्यांनी बंद केल्या त्या दिवशी समजावं की खऱ्या माणसाला तुम्ही गमावलं आहे. स्वामी म्हणतात, पापाचा चालक होण्यापेक्षा पुण्याचा मालक बना. पापाचा चालक होण्यापेक्षा पुण्याचा मालक बना. काही नाही जमलं तरी एकदा श्री स्वामी समर्थ मनापासून म्हणा. जी मदत मनापासून केली जाते ती दुपटीने परत मिळते. आजपासून तुझे दिवस बदलायला सुरुवात झाली आहे. सर्व काही तुझ्या आयुष्यात ठीक होईल. अशक्य ही शक्य करतील स्वामी. केलेले कष्ट आणि स्वामींची सेवा कधीच वाया जात नाही. संयम ठेवा, त्यांचं फळ वेळ आल्यावर मिळतेच. स्वामी म्हणतात, कोणावरही आंधळा विश्वास ठेवू नको. जोपर्यंत आम्ही आहोत तोपर्यंत तुमचं कोणीही वाकडं करू शकत नाही. तू फक्त विश्वास ठेव. काही मिळाले किंवा नाही मिळाले तरीही चालेल, तो नशिबाचा भाग आहे. पण प्रयत्न इतके करा की परमेश्वराला देणं भाग पडेल. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. असेच भक्तिमय संदेश ऐकण्यासाठी, मोटिवेशन व्हिडिओ ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर अवश्य करा. स्वामींच्या आशीर्वादाने तुमच्या सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज नक्कीच पूर्ण करतील. तर मग भेटूया नवीन संदेशासोबत. संदेश पूर्ण ऐकल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.